श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीसाठी खास उखाणे. महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज. महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. संसाररूपी सागरात पती असावे हौशी. संसाररूपी सागरात पती असावे हौशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.